अमरावती जिल्ह्याला गारपिटीचा तडाखा बसलाय. चांदूर बाजार तालुक्यातल्या फुगाव आणि पिपरी गावामध्ये आज सकाळी जोरदार गारपीट झाली आहे. चांदूर बाजार तालुक्यातल्या गहू, संत्रा, कांदा आणि भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने शेतकरी आता पुन्हा एकदा हवालदिल झाला. टपोऱ्या गारा पडलेल्या दिसतात आणि चित्र अमरावतीतल्या चांदूर बाजारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी काही तपशील. अनिरुद्ध, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला दिसतोय, गारपीट झालेली आहे, मुख्यतः काय नेमकी परिस्थिती आहे?
अनुपमा, अमरावती जिल्ह्यामध्ये काल ते रात्रीपासून मोठ्या प्रमाणात पावसाला जी आहे सुरुवात झाली होती. मात्र आज सकाळी जर पाहिलं तर आज सकाळी 7 वाजल्याच्या सुमारास अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील गाव आणि पिंपरीपूर्णा या गावामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट जे आहे ते झालेलं आहे. टपोऱ्या आकाराच्या ज्या गारा आहेत त्या पडलेल्या आहेत, त्यामुळे भाजीपाला, गहू, कांदा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या गारपिटीने शेतकरी जो आहे तो पूर्णतः हवालदिल झालेला आहे. या गारपिटीने काही प्रमाणात किरकोळ नुकसान सुद्धा गावामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळं मोठा फटका या गारपिटीचा शेतकऱ्याला बसलेला आहे. आता सध्या इलेक्शनमुळे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे इलेक्शनमध्ये व्यस्त आहेत. मात्र आता या सर्व गारपीट आणि या सर्व गोष्टींचे पंचनामे व्हावे अशी मागणी गावातील शेतकरी आणि गावकरी करतात.
खरं अनिरुद्ध, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते अमरावतीतून माहिती देत होते. चांदूर बाजारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय, गारपिटीचा तडाखा या संपूर्ण भागाला बसलाय. टपोऱ्या अशा या गारा पडल्या, त्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.